आहात आणि या सर्व महाराष्ट्राची पाठराखण करत आहात. मग तुम्हाला एस टी कर्मचारी का नाही आठवत? तुमच्या भाषणातून तुम्ही असं का नाही सांगत की एस टी कर्मचाऱ्यांना पण आता फार मोठा चांगला मोबदला भेटेल आणि त्याचं जे दुःख दारिद्र्य आहे ते कुठेतरी संपुष्टात येईल? का बोलत नाही? तुम्हाला कशाची भीती आहे? तुम्ही अर्थमंत्री आहात, तुम्ही या राज्याचे हे आहात, आपलं उपमुख्यमंत्री आहात. तुम्हाला असं का नाही बोलावं वाटत की बा या आपल्या राज्यातले तुम्हाला इलेक्शनच्या वेळेस किंवा त्या तुमच्या भाषणाच्या वेळेस एसट्या आठवतात की एसट्या प्रत्येक गावात टाका, ज्या भागात तुमचा कार्यक्रम आहे त्या भागात एसट्या टाका आणि एस टीतले त्या गावातले सगळेचे सगळे लोक हे एस टी कर्मचारी, चालक, वाहक हे घेऊन येतील. हे सगळं समजते. मग त्याच्या भविष्याचा विचार तुम्ही का करत नाही?
असा माझा यक्ष प्रश्न आहे. आता बघा, एस टीतला कर्मचारी फक्त दोन मुख्य, चालक आणि वाहक, बाकीची बाकीच्यांचं हे जाग्यावरचं काम आहे. हे फिरते राहतात. हे कधी मरतील याचा काही नेम नाही. कधी ॲक्सिडेंट होईल, कधी त्याचा हे होईल, काही सांगता येत नाही. पण मला असं म्हणायचं आहे की हे सगळं करत असताना तुम्ही त्याच्यासाठी काय करता? तुम्ही पालन करते आहात. मी प्रत्यक्ष त्या कार्यक्रमात होतो, सगळं मी ऐकलं आणि ते पाहिलं. सगळ्यांविषयी बोल बोलले ते, इतरत्र कर्मचारी असो, शेतकरी असो किंवा लाडकी बहीण, सगळ्यांविषयी, पण एस टी कर्मचाऱ्याविषयी या माननीय साहेबाच्या तोंडातून एकही शब्द निघालेला नाही. वरुडला असो. आता महत्त्वाचं असं आहे की काही ठिकाणी मी असं पाहिलेलं आहे की काही ठिकाणी काही डेपोचे काही डी एम, डेपो मॅनेजर वाहकाला म्हणतात की बा तुम्ही कमी उत्पन्न आणलेलं आहे. हे कसं काय म्हणू शकता तुम्ही? मला सांगा, त्याचं प्रत्यक्ष आणलेलं उत्पन्न प्लस करा त्याच्यामध्ये काही जे जे अमृत ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचे पैसे पकडा, वन फोरचे पैसे पकडा, महिलांचे पै पैसे पकडा, हे सगळे एकत्र करा. त्याला टोटल एकत्र करून मग तुम्ही ते सगळे मॅच करा. ते उत्पन्न कसं कमी होऊ श होऊ शकते? अरे होऊच नाही शकत. तुम्ही काय म्हणता, प्रत्यक्ष उत्पन्न किती आणलं, असं थोडी चालते. प्रत्यक्ष उत्पन्न म्हणजे मला एक सांगा, तीस तिकीटधारी, फुल तिकीटधारी खाली उभे आहे आणि तीस.
फ्रीवाले जे अमृत ज्येष्ठ आहेत नागरिक, ज्यांचे वयवर्ष पंच्याहत्तर आटोपलेले आहेत, ते बसलेले आहेत. मग समजा त्यांच्या जागी जर हे जर बसले असते पूर्ण तिकिटावाले, त्यांचे पैसे प्रत्यक्ष आले असते ना. आणि तसाही या पंच्याहत्तरवाल्याचे पूर्ण पैसे मिळतातच ना. मग ते उत्पन्न कमी कसं? म्हणून मूर्ख बनवू नका आणि कोण्याच कामगाराचा असा बळी घेऊ नका. त्याला कुठल्याही प्रकारची छळवादी जाणून बुजून हेतुपुरस्पर त्याला छळवणुकीचं वागणूक देऊ नका. काय गरज आहे? तुम्ही प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. बाबासाहेबांनी हे सगळं लिहून ठेवलेलं आहे. व्यक्ती स्वातंत्र्याचा हा अधिकार आहे. जाणून बुजून तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचं फक्त एक सबब म्हणून तुम्ही त्याच्यावर अन्याय अत्याचार कर जर करत असाल तर ते खूप वाईट आहे. आणि बोगस कार्ड किती आहे तो मला एक सांगा. ज्यावेळेस एखादा कंडक्टर, त्याला हे माहिती असते की सूट बूट घातलेला हा माणूस वय वर्ष पंचावन्न असेल जास्तीत जास्त, हे त्याला कळते आणि तो त्याचं पंच्याहत्तर वर्षाचं कार्ड दाखवतो आणि हा वाहक जो कंडक्टर आहे तो रिसर त्याला ते झिरो पैशाचं तिकीट देऊन देतो. मग जेव्हा ते तपासणीक येतात, ते म्हणतात, हा का हो तुम्हाला वाटते का हा पंच्याहत्तर वर्षाचा आहे? अरे भाऊ, हा जर पंच्याहत्तर वर्षाचा, मला माहिती आहे हा किती वर्षाचा आहे, पण यानं कार्ड दा कार्ड दाखवलं ना, जर मी याला याच्यासोबत भांडतो किंवा याला काही विचारपूस करतो, हा लगेच पोलीस स्टेशन दाखवते. त्याच्यामुळे तुम्ही निमूटपणे याचं तिकीट पहा, कार्ड पहा आणि बाजूला पहा. तुम्ही म्हणजे जाणून बुजून आणि तिरस्कारपणे आणि आपल्याला केस भेटलीच पाहिजे अशा उद्देशानं त्याला वेठीस धरू नका. का वेठीस धरता तुम्ही? काय गरज आहे तुम्हाला? तुमचे डी टी ओ सांगत सांगतात डी सी सांगतात नाही तुम्ही केस आणलीच पाहिजे. कशा कशासाठी आणली पाहिजे? जर एखादा वाहक जर प्रामाणिकपणे कष्ट करत आहे आणि प्रामाणिकपणे सगळ्यांना तिकीट देऊन जर मोकळं होत आहे, सगळे नियम कार्ड बिर्ड हे ते सगळं पाहून जाणून बुजून का केस घेताय त्याची? का त्याला तुम्ही नागडं करताय? त्याचे लेकरं बाकरं नाहीत का? जसे तुम्हाला आहेत, त्या डी सीला आहे, त्या डी टी ओला आहे, मग या चालक वाहकाला नाही का? का बरं त्याचं तुम्ही सत्यानाश करासाठी असे हे झालेले आहात उतावीळ? काही गरज नाही. थोडी मानवतेची भावना ठेवा आणि अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं कृत्य करू नका. हे झालं फ्री तिकिटाविषयी. वन फोर, अरे वन फोरचं तर काय बेकारच काम आहे. अरे असे कितीतरी असे लोक आहेत जे प्रवास करतात दैनंदिन रोज, की ज्यांच्याकडे वन फोरचं कार्ड आहे आणि खूप सारा प्रवास असा करून घेतात वन फोरच्या कार्डावर आणि सांगतात आम्ही अपंग आहोत. आणि तो एखादा कुठल्या तरी नोकरीवर असते आणि धाडधाकड जीन्स पॅन्ट टी शर्ट वगैरे बूट वगैरे घालून दन पडते आणि वन फोरचं कार्ड आहे. मग याविषयी शासनाने आणि प्रशासनाने कधी जागृत व्हावं? हा, आणि उलट्या बोंबा तुम्ही त्या वाहकाच्या भोवती लावता की नाही ते तुम्ही का तपासलं नाही? अरे जर तो जर कधी जास्त शिकला असता किंवा तो डॉक्टर असता तर तो कंडक्टर नसता ना. तुम्ही हे पहिल्यांदा लक्षात ठेवा. त्याचा तो कार्य करताना मग त्याला व्यवस्थितरित्या करू द्या, त्याला उगाच तुम्ही छेडू नका. काय गरज आहे? लाईन चेकिंगवाल्यांनी फक्त तिकिटा पाहायच्या आहे, हा हे आहे का, हे बरोबर आहे का? एखादी बाई बसते, मुलगा काय सकाळचं एकदम सकाळचं वातावरण, जेव्हा गाडी निघते पाच साडेपाच वाजता कुठल्या तरी लंब्या शेड्यूलवरून, त्या लांबच्या शेड्यूलवरून ते मुलगा किंवा मुलगी अशी मांडीवर झोपून त्याच्या अंगावर दुपट्टा वगैरे हे ते टाकून, हा हे चार वर्षाचं बाळ आहे, हे साडेतीन वर्षाचंच आहे.
असं म्हणून त्याचं तिकीट काढत नाही. जेव्हा चेकिंगवाला येतो आणि त्यावेळेस आठ, साडेआठ, नऊ वाजलेले असतात, त्यावेळेस ती बाई म्हणते, हा सहा वर्षाचा आहे. चुकी कोणाची आहे? मला एक सांगा, सगळ्यात महत्त्वाचं की ही जी वृत्ती आहे झाकून ठेवण्याची, ही वृत्ती त्या लोकांची आहे. हा याचं काम प्रामाणिकपणे करतो आणि कोणी एखादी व्यक्ती त्या लेकराला झाकून ठेवते आणि मग तुम्ही त्याची केस बनवता. हा आ, ये तो छः साल का है, फिर काहे तुमने ऐसे इनको तिकीट नहीं दिया हाफ, तो फिर आपके ऊपर वो है. अरे नका करू. कुठं ठेवसाल, कुठं पाप करसाल? हे केलेलं पाप तुम्हाला भरून द्यावं लागेल. नका करू असं. कुणाच्या खोट्या केसेस घेऊ नका. कुणाला असं हे हतबल करू नका. त्याचा स्वतःचा संसार आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याला जगण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. त्याला असं जाणून बुजून त्याच्या पोटावर मारू नका. शिस्त वाईट शिस्त आणि आवेदन पद्धत हे रद्द करायला पाहिजे, कारण या शिस्त आणि आवेदन पद्धतीमुळे कित्येक जण असे गाडीत फास घेऊन लटकले आणि काही हेतू पुरस्पर जे आहेत लाईन चेकिंगवाले, ते जाणून बुजून हा माझा दुश्मन आहे, हा याला तर मी लटकवतो, याचा तर खात्मा करतो, अशा पद्धतीचे हे जे काही वृत्ती आहे ही नसायला पाहिजे. आणि तो मला पैसे देत नाही म्हणून मी त्याचं आज तर त्याची केस घेतोच, ही अशी अशा प्रकारची वृत्ती कुठपर्यंत चालणार तुमची? कुठं भरून देणार हे पाप? म्हणून अशा वृत्त्या टाळा आणि सरळ आणि सोपा मार्ग जो शासनाने नियम करून दिलेले आहेत त्या पद्धतीने चाला. त्यामध्ये सगळ्यात मोठा आमूलाग्र जो बदल आहे तो शिस्त आणि आवेदन पद्धतीमध्ये व्हायला पाहिजे. ही कुरघोडी आणि त्या वाहकाचं जीवन संपवणारी जी शिस्त आणि आवेदन पद्धत आहे ती बंद व्हायला पाहिजे.
कारण या पद्धतीमुळे फक्त वाहक आणि वाहकच मारला जातो. हं? आता खूप सारे विषय आहेत बोलण्यासाठी, परंतु बाकीच्या एपिसोडमध्ये आपण हा सगळा विषय घेऊ. मला असं वाटते हा जो विषय आहे हा अतिसंवेदनशील आहे. माझे सगळेच विषय अतिसंवेदनशील असतात, त्याच्यामुळे या गोष्टीचं प्रामुख्याने वन फोर हाफ आणि ते अमृत महोत्सववाले या लोकांविषयी वाहक त्याचं काम नीट करतो. उगाच जाणून बुजून हेतुपुरस्पर किंवा कोणी पैसे देत नाही किंवा कोणी आपल्याला ते समजून घ्या तुम्ही, तर त्याच्याविषयी जाणून बुजून केस करायची नाही. जाणून बुजून का की तो मला नमस्कार नाही करत, तो मला सलाम नाही करत, काय गरज आहे? तुम्ही तुमचं काम करा, मी कुठं कमी पडलो तर माझी केस बनवा. पण तुम्ही जाणून बुजून जर कधी त्याला रंग देत असाल तर हे योग्य नाही. ठीक आहे, आता इथं थांबतो. पुढच्या वेळेनं आणखी चार विषय असे आहेत जे अतिशय संवेदनशील आहेत, ते तुम्ही नीट ऐका. तोपर्यंत मी थांबतो, रजा घेतो. Anant Panzade या चॅनलला तुम्ही तुम्हाला वाटलं तर निश्चितपणे सबस्क्राईब करा किंवा कॉमेंटरी टाका की तुम्हाला आणखी कुठल्या विषयावर हितगुज करायचं आहे. तोपर्यंत नमस्कार.